श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज कारल्याची भाजी मी करणार आहे. तर काका म्हणतात रस्याची भाजी कर, त्यांना रस्याची भाजी आवडते म्हणून मी आता रस्याची भाजी करणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, ती तुम्ही बघा, माझ्या व्हिडिओवर कंटिन्यू राहा. नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कारले हे माझ्याकडे आहे, 2 आठवडे झाले ह्या कारल्यांना मी फ्रीजमध्ये ठेवले होते, अजून छान आहेत. हे चांगले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यांना चिरून त्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या. आता खूप दिवसाचे आहे त्याच्यामुळे त्यातल्या बिया कडक झालेल्या आहेत, म्हणून मी ह्या बिया काढून घेते आणि त्याच्या बारीक फोडी करून घेते. तुम्हाला वाटत असेल कारल्याची रस्याची भाजी कडू होईल, पण अजिबात कडू होत नाही. मी सांगते या पद्धतीने करून बघाल तुम्ही, बिलकुल कडू होत नाही. तर माझे कारले हे धुवून झालेले आहेत स्वच्छ. मी आता त्यांच्या फोडी करून घेते मोठ्या मोठ्या चांगल्या, कारण की तेलात तळायच्या आहेत त्या. फोडी तयार करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्या फोडींना चांगलं मिक्स करून मीठ लावून ते 5-10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजे पाण्याने धुतल्यानंतर त्याचा कडूपणा सगळा निघून जातो आणि परत तळल्या पण जातात, मग कडू अजिबातच राहत नाही कारले. तोपर्यंत मी कणिक मळून घेते पोळ्यांसाठी, कारण की आज फक्त पोळ्या आणि कारल्याची भाजी रस्स्याची मी करणार आहे. भात आहे माझ्याकडे शिल्लक. तर कणिक मळून झालेले आहे. आता काकांना आज सुट्टी आहे तर ते मदत करतात, ते मला लसूण सोलून देतात आहे. कारल्यांना मीठ लावून 10-15 मिनटं झालेले आहेत. आता हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने आणि त्याला कोरड्या फडक्यावर टाकून फोडी पुसून घ्यायच्या थोड्याशा, एकदम वाळल्या पाहिजे असं नाही आहे, थोड्या थोड्या पुसून घ्यायच्या, म्हणजे तेलात ते जास्त उडणार नाहीत. आता कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं आणि ह्या कारल्याच्या फोडी सगळ्या तळून घ्यायच्या. तेल गरम होत आहे तोपर्यंत मी भांडी लावून घेते, घासलेली भांडी. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे कारले टाकून तळून घ्यायचे. हे तळल्यानंतर शिजूनच जातात कारले, शिजेपर्यंत तळायचे ते, म्हणजे आपण फोडणी घालतो त्यावेळेस जास्त पाणी टाकून शिजवायची गरज नाही त्याला. माझ्याकडे धणेपूड आणि जिरेपूड संपलेली आहे, म्हणून मी थोडेसे धणे आणि जिरे भाजून वाटणामध्ये टाकते. लसूण, आलं आणि कोथिंबीर वगैरे टाकायची. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, पण वाळलेली कोथिंबीर मी ठेवली होती पूड बनवून, तीच कोथिंबीरीची पूड मी त्याच्यात टाकलेली आहे. कांदा चिरून घेते भाजीसाठी. कांदा मी नाही टाकला का वाटणामध्ये, फक्त थोडेसे शेंगदाणे, धणे, जिरे भाजून टाकलेले आहे आणि आलं लसूण टाकलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया.
कढईमध्ये तेल टाकलं आहे 2 चमचे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, मोहरी तडतडल्यावर जिरे घातले, थोडासा हिंग घातला आहे आणि नंतर चिरलेला कांदा टाकला आहे. चिरलेला कांदा तळले, हा कांदा चांगला थोडासा म्हणजे सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. कारल्याची भाजी करायची आहे रस्स्याची म्हणून. नंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, गरम मसाला टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये हा वाटणाचा मसाला केला होता तो टाकायचा आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याला चिकटलेला मसाला पाण्याने धुवून टाकून द्यायचा. त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्या मसाल्याला चांगलं होऊ द्यायचं त्या तेलामध्ये. आता आमचूर पावडर टाकायची, गूळ टाकायचा चवीपुरता, म्हणजे कारल्याचा कडवटपणा निघून जातो. हे बघा, फोडी चांगल्या शिजलेल्या आहेत. ह्यांना ह्या मसाल्यामध्ये टाकून चांगलं जरा वेळ परतून घ्यायचं. चांगला एकजीव करायचा त्या मसाल्यामध्ये. आणि आता पाणी टाकायचं. पाणी टाकायचं, एक उकळी येऊ द्यायची, उकळू द्यायचं चांगलं, म्हणजे त्याचं तेल येतं वर. भाजी दिसायला छान दिसते. कोणतीही वस्तू आपण पहिले डोळ्याने पाहतो, ती आपल्याला छान दिसली की आपण मग असं वाटतं आपल्याला की ती चवीलाही छान असेल. कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी पोळ्या करून घेते, म्हणजे आजचा स्वयंपाक माझा झाला. आजचा मेनू आपला झाला आहे कारल्याची भाजी आणि पोळ्या. गॅस स्वच्छ करून घेते आणि स्वामींना नैवेद्य दाखवते. तुम्ही पण या जेवायला. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हीसुद्धा कारल्याची भाजी करून बघा आणि कशी झाली ते मला सांगा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये.